अंधारे विहिरीचे गोड गावच्या वेशीवर जिथे झाडांची लांबच लांब मूळ जमिनी वर आली वीर होती तिथे एक विहीर होती विहीर म्हणण्यापेक्षा ती एक काळी माणसं म्हणायची या विहिरीला तळ नाही तिच्या खोळीमुळे या विहिरीचं नाव पडलं होतं पातळ विहीर सूर्यप्रकाशात ती तिचा तळ दिसत नसे इतकी ती खोल होती आणि गेल्या कित्येक वर्षात एकही माणूस तिच्या पाण्यात उतरला नव्हता की कोणी तिच्या जवळ थांबलं नव्हतं रात्री तर तिचा उल्लेखही कुणी करत नसे मी आकाश शहरातून शास्त्राचा अभ्यास करून नुकतंच गावी परतलो होतं मला स्वप्नातही नव्हतं की हे जुनी दुर्लक्षित विहीर माझ्या आयुष्यात इतकं मोठं गोड घेऊन येईल माझ्यासोबत माझा लहानपणीचा मित्र सागर होता सागर हा गावकऱ्यांसारखाच अध अंधश्रद्धाळू पण माझ्या बाजूला प्रेम करणारा त्यांच्या डोळ्यात नेहमीच एका अनामिक भीतीचं सावट असायचं विशेषतः पातळ विहिरी बोलताना अरे आकाश कशाला त्या विहिरीच्या भानगडीत पडतोस माझ्या आजोबांनी लहानपणापासून कितीतरी वेळा सांगितले ती विहीर शापित आहे सागर माझ्या पाठीवर थाप मारून काळजीने समजावत म्हणाला आम्ही विहिरीच्या काठावर उभं राहून तिच्या काळकुट मुखात डोकावत होतो मी हसलो सागर शाप वगैरे हो काही नसतरी शास्त्रानुसार प्रत्येक गोष्टीला एक वैज्ञानिक कारक असतं ही विहीर इतकी जुनी आहे तिच्यात काहीतरी वेगळं असेल जे भूभागाच्या रचनेबद्दल नवीन माहिती देऊ शकेल मी तयारीनेच आलो होतो माझ्या खांद्यावरची दोरी बॅटरी आणि इतर उपकरण खाली ठेवली सागरच्या स्पष्ट दिसत होती अरे पण दारूच्या त्या विहिरीपाशी गेला होता तो दुसऱ्या दिवशी सकाळी विहिरीच्या काटावर मृतावस्थेत सापडला होता अंगावर एकही जखम होती पण चेहरा पुन्हा निळा पडला होता जणू कोणीतरी त्याचा श्वास कोंडला होता तो केवळ एक योगायोग होता -योग असणार सागर कदाचित त्याला हृदयविकाराचा झटका आला असेल मी त्याला समजावण्याचा प्रयत्न केला पण आता माझं मनही थोडं धास्तावलं होतं मी एका मजबूत झाडाला दोरी बांधली आणि हळूहळू विहिरीत उतरू लागलो विहिरीच्या आत हवा थंड आणि दमट होती गोलाकार भिंतीवर हिरवा शिवाळ आणि पाण्याची वावटळ जमा झाली होती बॅटरीच्या प्रकाशातही तिचा तळ दिसत नव्हता मी उतरत गेलो उतरत गेलो माझ्या एम एस मीटरने अजून तरी कोणती असामान्य क्रिया दाखवली नव्हती मी साधारण तीस फूट खाली आलो असे जवळबाजूला एक विचित्र शांतता होती वरून सागाचा आवाज येईन असा झाला होता बॅटरीच्या प्रकाशात विहिरीच्या दगडी भिंतीवर मला काहीतरी अस्पष्ट कोरिवकाम दिसलं मी कसं कसं जवळ जाऊन पाहिलं ती काहीतरी प्राचीन लिपी असावी मी यापूर्वी कधी ती पाहिली नव्हती मी आणखी खाली उतरलं माझ्या मनातील कुतूहल वाढत होतं हे कोरीवकाम कोणी केलं असेल किती जुनं असेल ते अचानक माझ्या ई एम एफ मीटरने मोठा आवाज करायला सुरुवात केली त्याचा आवाज इतका मोठा होता की तो माझ्या जा जाचत होता आणि त्याचवेळी मला विहिरीच्या खोलगट भागातून एक थंड वाऱ्याची झुळूक जाणवली जणू कोणीतरी माझ्या अगदी जवळ येऊन उभे राहिलं होतं माझ्या अंगावर शहरा आला मी बॅटेचा प्रकाश खाली टाकला विहिरीचा तळ अजूनही दिसत नव्हता हो पण आता मला एक खुसबूज ऐकू लागली ती खूपच अस्पष्ट होती जणू अनेक लोक एकत्र बोलत होते पण त्यांचे शब्द समजत नव्हते सागर मी ओरडलो माझा आवाज विहिरीच्या आत घुमून परत येत होता सागर तू ऐकतो आहेस का वरून काहीच प्रतिसाद आला नाही मी एक आणखी खाली उतरलो कारण ई एम एफ इंटरचा आवाज वाढतच होता खुसबुस आता अधिक स्पष्ट झाली होती ते एकच वाक्य होतं जे वारंवार ऐकू येत होतं ते सोडून दे ते सोडून दे मला वाटलं हे केवळ माझा भ्रम असेल इतकी शांतता इतका अंधार मी माझ्या डोळ्यावर हात फिरवला आणि पुन्हा खाली पाहिलं आणि त्याचवेळी माझ्या बॅटरीचा प्रकाश अचानक मंदावला मला धक्का बसला बॅटरी अजूनही पूर्ण चार्ज होती मी तुला थपटलं पण प्रकाश फक्त मिनमिनत होता खजबूज मात्र वाढतच होती आता ती अधिक तीव्र झाली होती जणू का कुणी काहीतरी माझ्या जवळ व हो, माझ्या खानात बोलत होतं दे ते सोडून दे मला भीती वाटू लागली या खुसबुजण्याचा अर्थ काय काय सोडून द्यायचं मी माझ्या अंगावरची दोरी तपासली ती मजबूत होती मी वर चढण्याचा प्रयत्न केला पण माझ्या हाताने अचानक एक थंडगार थंडगार स्पर्श जाणवला जणू काही हजारो माझ्या घेत होती मी ओरडलो माझ्या पॅटेचा प्रकाश पूर्णपणे विजला आता फक्त काळाकुट्ट अंधार होता आणि त्या अंधारात ती कुजबूत माझ्या खानात घुमत होती दे सोडून दे ते आमचे आहे मला समजत नव्हते हा प्रकार काय आहे ते म्हणजे काय मी काय घेऊन आलो होतो जे त्यांना हवं होतं मी माझ्या खिशात हात घातला माझ्या हातात एक लहानसा चम चमकदार दगड होता जो मी गावातल्या एका जुन्या मंदिरातून आणला होता त्या दगडावर एक विचित्र चिन्ह कोरलेलं होतं माझ्या आजोबाने सांगितलं होतं की हा दगड खूप जुनं आहे आणि त्यात काहीतरी अलौकिक शक्ती आहे मी तो दगड नेहमी सोबत ठेवत असे पण कधी या गोष्टीवर विश्वास ठेवला नव्हता मी तो दगड खिशातून बाहेर काढला अंधारातही तो, तो थोडासा चमकत होता त्याचवेळी मला खालच्या बाजूला अंधारात काहीतरी हालचाल जाणवली तिथे काहीतरी होतं माझ्याकडेच रोखून पाहत होतो त्या अंधारात जे काही अस्पष्ट ते विचित्र आणि भयान माणसासारखा रंग काळा काळपट हिरवा होता विहिरीच्या दगडी भिंतीत अधीमध्ये उगवलेल्या हिरवट शेवळातून त्याचा उगम झाला होता तो बिचारा संघावर काटा आणणारा होता त्याच्या हिरवट डोळ्यात एक प्रकारची क्रोवता दिसत होती ते सोडून दे आवाज अधिक तीव्र झाला मला कळलं त्याला त्यांना हा दगड हवा आहे हा दगड त्यांच्यासाठी महत्वाचा आहे मी थरथरत्या हाताने तो दगड खाली फेकला दगड खाली आदळताच आवाज आला पण तो खूपच अस्पष्ट होता जणू तो खूप दूरच्या वेगवेगळ्या जगात जाऊन पटला होता त्याचवेळी इम मीटरचा आवाज बंद झाला ती कजबूत थांबली आणि खाली दिसणारी ती आकृती अदृश्य झाली बॅटरीचा प्रकाश आपोआप रोपच झाला मी स्वतःच्या सावरूनवर चढू लाव माझ्या शरीरावर थंडगास्पर्श अजूनही जाणत होता मी त्या कोरेकामाजवळ पोहोचलो आता ते जास्त स्पष्ट दिसत होतं त्याला आगमन लिपी ते ओळीच्या खाली एक विचित्र चिन्ह होतं अगदी त्या दगडावर असलेल्या खुणेशे साम्य असणार इथे अजबवीर आणि तो चमकदार दगड यांच्यातील संबंधाचा हा अजून एक पुरावा शेवटी या गोष्टी माझ्यासाठी गुडच राहणार होत्या मी घामीजळलेल्या अवस्थेत विहिरीतून वर आलो सागर धावत माझ्याजवळ आला आकाश मी किती हाका मारल्या का देत नव्हता सागर मी मी त्याला काय सांगणार होतो की या शापित विहिरीच्या तळाशी मला एक भयानक आम्हा नवी आकार दिसला त्याचा नक्कीच विश्वास पसरणार नसता त्याला उगाच कशाला घाबरायचं मी मोठा विश्वास सोडून म्हणालो काही नाही रे मी थोडा खाली गेलो होतो पण आता मला आहे की ही विहीर भूगर्भ नाही आहे मी पुन्हा कधी पातळ विहिरीच्या जवळही गेलो नाही ती विर आजही तशीच आहे काळीकुट्ट अथंग आणि स्तब्ध पण मला माहीत आहे विहिरीतून काहीतरी आहे आत त्याला आता मिळालेल्या त्यांच्या अनबोल वारशाचा सांभाळ करत आहे अजूनही रात्री सारं काही शांत झाल्यावर हो, मला कधी कधी ती कुजबूज ऐकू येते ती मला घाबरून सोडते ती सोडून दे ते आमचे आहे तो आवाज अजूनही माझ्या मनात घर करून आहे तो मला आठवण करून देतो की जगात अशाही काही गोष्टी आहेत ज्या आपल्या विचारांच्या पलीकडच्या आहेत आणि काही गुड अशी असतात की जी कधी पूर्णपणे उलगडत नाही आजची कथा ओढल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा